नमस्कार मंडळी, आज आपण इथे गुळाच्या परफेक्ट प्रमाणामध्ये मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारसाठी मस्त असा हा गुळाचा सांजा किंवा गुळाचा इथे शिरा तयार केलेला आहे. इथे मी गुळाचा अगदी परफेक्ट तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे मस्त असा हा अगदी झटपट 10 मिनिटांमध्येच आपला गुळाचा शिरा इथे तयार होतो. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
गॅसवरती एक गरम करून घेतली, त्याच्यामध्ये एक वाटी मी जाड रवा घेतलेला आहे. आपण उपम्यासाठी जो रवा घेतो तोच घ्यायचा आहे आणि पहिले 1 ते 2 मिनटं मी हा रवा कोरडा असा चांगला भाजून घेतला आहे मीडियम गॅसवरती. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे, त्याच्यातलं सगळं तूप इथे घातलं आहे, फक्त 1 चमचा तूप मी शेवटला घालण्यासाठी ठेवलेला आहे. आता इथे तूप आणि रवा दोन्ही व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला एक 5 ते 7 मिनटं हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत ह्या भाजलेल्याचा मस्त असा सुवास येत नाही आणि रवा आहे ना तो जरासा हलकासा सोनेरी झाला की काढून घ्यायचा आहे. आता एक 5 मिनटं होऊन गेलेत, मी रवा भाजलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा ह्याचा थोडासा कलर बदललेला आहे, हलकासा सोनेरी कलर आलेला आहे आणि मस्त असा सुवास येतोय. आता हा रवा मी दुसऱ्या डिशमध्ये काढून घेते. आता हा रवा काढून घेतलेला आहे आणि त्याच कढईमध्ये मी इथे पाणी गरम करून घेते. त्यासाठी मी इथे 2.5 वाटी पाणी घेतले. 1 वाटी माझा जाड रवा आहे, त्यासाठी मी 2.5 वाटी इथे पाणी घेतलेलं आहे. पाणी हलकंसं इथं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी 1 वाटी गूळ घातलेला आहे. 1 वाटी इथे रवा आहे, त्यासाठी 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि गूळ ह्या पाण्यामध्ये पूर्ण विरघळवून घ्यायचा आहे. आता पूर्ण गूळ विरघळलेला आहे आणि पाण्याला पण चांगली उकळी आलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण जो भाजलेला रवा आहे ना तो सगळा घालायचा आहे. थोडा थोडा असा करून घालायचा आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण लगेचच घट्टसर असं होत जातं. सगळं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि वरती झाकण ठेवून एक 2 मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची. आता एक 2-3 मिनटं मी चांगली हे वाफ येऊ दिलेली आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित सगळं मिश्रण घट्टसर झालं आहे आणि रवा पण अगदी मऊसूद झाला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि गुळाचा पदार्थ आहे म्हटल्यानंतर मी एक पाव चमचा होईल एवढी जायफळ पावडर इथे किसून घातलेली आहे. त्याचबरोबर इथे मी बदामाचे काही काप करून घेतलेले ते घातलेले आहेत. सगळं व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे आपण जी वेलची पावडर, जायफळ पावडर जी घातलेली त्याचा मस्त असा स्वाद या पूर्ण शिऱ्याला छान लागतो. आता याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि एक 2 मिनटं वाफवून घेतलेली आहे. एक 2 मिनटं झालेली आहे, छान अशी वाफ आलेली आहे. आता जे उरलेलं आपण 1 चमचा साजूक तूप ठेवलं होतं ते सगळं ह्याच्यामध्ये घालायचं, म्हणजे या आपल्या गुळाच्या शिऱ्याला मस्त अशी चकाकी येते. शेवटला वरतून असं तूप घातल्यामुळे मस्त असा स्वाद शिऱ्याचा लागतो. मस्त आपला हा गुळाचा शिरा इथे तयार झालेला आहे.
त्या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या नैवेद्यासाठी परफेक्ट असा आपला गुळाचा इथे शिरा तयार झालेला आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. 10 मिनिटांमध्ये हा गुळाचा आपला गोडाचा शिरा तयार होतो. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला अजून Subscribe केलं नसेल तर नक्की Subscribe करा.